धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी भाजपाच्या धरती देवरे यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यांची बिनविरोध निवड झाल्यानं त्यांच्या समर्थकांनी जिल्हा परिषदेच्या आवारात फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला आहे. पुणे जिल्हा परिषदेच्या आवारापासून ढोल ताशांच्या गजरात देवरे यांची मिरवणूक काढण्यात आली आहे. निर्धारित वेळेत सौ धरती देवरे यांचा एकमेव अर्ज सादर झाल्यानं निवडणूक निर्णय अधिकारी देवदत्त केकान यांनी धरती देवरे यांची बिनविरोध निवडची घोषणा केली आहे. दुपारी 3 वाजेच्या सुमारास जिल्हा परिषदेत विशेष महासभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यात सदस्यांच्या मंजुरीनं भाजपाच्या धरती देवरे यांची निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या मान्यतेने बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सभेची औपचारिकरित्या आटोपताच देवरे यांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला आहे. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्षा सौ धरती देवरे यांनी महापुरुषांना अभिवादन करत ते विजय मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. यावेळी भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
वंदन करते आणि त्यांनी स्त्रियाच्या शिक्षणासाठी जे पाय उचलले होते आणि त्या दिवशीच्या दिवशी मला आज इथे हे मोठं पदभार मिळालं, त्याबद्दल मला खूप अभिनंदन होत आहे. सर्वप्रथम मी आपले माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा, आपले पालकमंत्री गिरीश भाऊ आणि खास करून उपस्थित असलेले विजयभाऊ चौधरी आणि राजू मामा आणि आपले सगळे नेते, खासदार, आमदार सुभाष भामरे, जयकुमार भाऊ, अमरीशभाई आणि सगळेच प्रथम सगळे नेत्यांना सर्वप्रथम मी आभार व्यक्त करते की त्यांनी मला एवढं मोठं पद दिलं, मला या पदासाठी इथे आणलं, त्याच्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करते. आणि जिल्हा परिषदेच्या सदस्यांचा पण मी मनापासून अभिनंदन करते, धन्यवाद करते, कारण की त्यांनी त्या नेत्याचं शब्दाला मान दिला आणि मला सहकार केला. आणि जे विरोधी पक्ष आहेत, ते विरोधी म्हणता येणार नाही, कारण त्यांनीसुद्धा मला सहकार केला आणि विरोधी पक्षने फॉर्म भरला आणि त्याबद्दल मी त्यांचे पण आभार व्यक्त करते.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. मेंढ्यांना गावातील धरणातील पाणी पाजले म्हणून मेंढपाळावर गावातीलच टोळक्यांकडून डोक्यात कुऱ्हाडीचा वार करत हल्ला करण्यात आल्याची घटना तालुक्यातील सिरडाणे गावात घडली आहे. या हल्ल्यात मेंढपाळ गंभीर जखमी झाला असून त्याला धुळ्यातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. हल्ल्याप्रकरणी आरोपी विरोधात तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र गुन्हा दाखल होऊनही आरोपींना अटक न झाल्याचा आरोप जखमीच्या नातेवाईकांनी केला आहे.
मी शिरदाणे गावात काल
हा, बोला.
माझं नाव बापू शिवा मारनर, गाव शिरदाना. तर काल नाना परसराम धनोरे यांनी बापू पाटील यांना कुऱ्हाडीने वार केला. तर त्यांच्या शेतावरून मेंढ्या गेल्या की मेंढ्या तिकडं का घेऊन चालला बा? म्हणजे मी पाणी पाजून घेऊन येतो. म्हणजे तिकडे नाही जाऊ द्या चार, म्हणजे पाण्याचं काम आहे, पाणी पाजून फिरून घेतो मागं. तो मोरं चालला, तेवढा त्यांनी मागून कुऱ्हाडीचा वार केला. वार केल्यावर तो खाली पडला. परत लोकांनी कॉल केला की त्याच्या मुलगाला की बा तू तुझ्या बापाला कुऱ्हाड मारली, धाव. आला त्याचा मुलगा, त्याचा मुलगा त्याच्यावर पडला, त्याच्या बापावर. तर असं दाबत होता, तर वरून त्याच्या मुलाला बी वरून वार केला. तर त्याचं बी डोकं फोडलं, त्याला बी संस्था टाके पडलेले आहेत. मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनवाल्याला आम्ही असं सांगितलं की बा आम्हाला गुन्हा दाखल करायचा आहे आणि ताबडतोब या लोकांना उचला बा, कारण त्याची गंभीर परिस्थिती, कारण ते आता रात्री आम्ही सिव्हिलमध्ये ॲडमिट केले होते. सिव्हिलमधून काढले, आता सुद्धा हॉस्पिटलला आम्ही ॲडमिट केलेला आहे, सिद्धेश्वरला ॲडमिट केला आहे. तर त्यांना झटके येतात आणि परत त्या मेंदूला मार बसल्यामुळे त्यांचा एका पाय बी हात बी गेला. ते आज ते गंभीर परिस्थितीमध्ये आहे. ते आमचं असं म्हणणं आहे की या लोकांना जरूर शिक्षा व्हायला पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत शिक्षा व्हायला पाहिजे.
बोला.
त्यांना सुद्धा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. तर आमची अशी मागणी आहे की बुवा त्यांना कुठल्याही परिस्थितीने उद्या अटक करायलाच पाहिजे, कारण गंभीर परिस्थितीमध्ये पेशंट पडलेलं आहे. ही आमची मागणी आहे साहेब.
संबंधित आरोपींना तात्काळ अटक करावी, अन्यथा जन आंदोलन केले जाईल, असा इशारा देखील जखमीच्या नातेवाईकांकडून पोलीस प्रशासनाला देण्यात आला आहे. बापू आनंदा पाटील वय 60 असे जखमी मेंढपाळाचे नाव असून त्याच्यावर शहरातील खाजगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. दुपारच्या सुमारास मेंढळांना गावातील धरणातील पाणी पाजण्यासाठी गेले असता धरणातील पाणी का पाजले असा जाब विचारत गावातीलच नाना परशुराम धानोरे, अण्णा परशुराम धानोरे, कृष्णा परशुराम धानोरे, सुशीलाबाई परशुराम धानोरे यांनी डोक्यात कुऱ्हाडीचा वार करत जखमी केले आहे, असा गंभीर आरोप जखमीच्या नातेवाईकांनी केला आहे. आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी नातेवाईकांकडूनही केली जात आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे येथील महात्मा फुले विद्या प्रसारक संस्थेच्या महाजन हायस्कूल व कैलासवासी बापूसाहेब गधमाळे गुरुजी कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले यांच्या 193व्या जयंतीनिमित्तानं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सप्ताहभरात क्रीडा स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, आनंद मेळावा, सांस्कृतिक कार्यक्रम, बक्षीस समारंभ तसेच दरवर्षाप्रमाणे भव्य दिव्य अशा रॅलीचेही आयोजन करण्यात आले होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रयत्नाने स्त्री शिक्षणाची दरवाजे खुली झाली आहेत. त्यामुळेच आज स्त्रिया समाजात उंच मानेने स्वातंत्र्याने फिरू शकतात. म्हणून स्त्री मुक्तीच्या आद्य प्रणेत्या, आद्य शिक्षिका, कृतिशील समाजसुधारक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस महाजन हायस्कूल येथील मुख्याध्यापक प्राचार्य श्री व्ही. व्ही. पाटील यांच्या संकल्पनेतून दरवर्षी आगळ्या वेगळ्या पद्धतीने व उत्साहात साजरा करण्यात येत आहे. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी देखील म्हणजे 3 जानेवारी रोजी भव्य दिव्य अशा रॅलीचे आयोजन धुळे शहरात करण्यात आले होते. या रॅलीचे विशेष म्हणजे जवळपास 3000 विद्यार्थी या रॅलीत सहभागी झाले होते. यावर्षी रॅलीत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जिवंत देखावा तयार करून रथावरून धुळे शहरात मिरवणूक काढण्यात आली. या रॅलीत जवळपास 28 पथके तयार करण्यात आली होती. यात लेझिम पथक, छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळ्याचे जिवंत देखावा पथक, आदिवासी नृत्य पथक, कर्तबगार महिला पथक, थोर महापुरुष व संत यांच्या वेशभूषेत विद्यार्थी, वारकरी पथक, नऊवारी पथक, कमांडो पथक, निरनिराळ्या राज्यातील वेशभूषा पथक, हिरकणी पथक, परी पथक, शाळेतील स्काउट व गाईड्स पथक अशा अनेक पथक या रॅलीत सहभागी झाले होते.
मुख्याध्यापक प्राचार्य, महाजन हायस्कूल, देवपूर, धुळे. आज आमच्या महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेचे श्री उता खलाणे महाजन हायस्कूल आणि बापूसाहेब कैलासवासी गदमाळे गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय तर्फे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त भव्य अशा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आजच्या या रॅलीमध्ये साधारणपणे 2000 विद्यार्थ्यांचा सहभाग या ठिकाणी आहे. ही आमची परंपरा आम्ही या ठिकाणी खंडित न करता कंटिन्यू या ठिकाणी आम्ही चालू केलेली आहे. सावित्रीमाईंचा शिक्षणाचा प्रसार सगळ्यांना माहिती आहे. तो प्रचार आणि प्रसार पुढे व्हावा यासाठी आम्ही या रॅलीचं आयोजन दरवर्षी करत असतो. धन्यवाद.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीच्या निमित्तानं जिल्हा महिला बाल कल्याण विभागाच्या वतीनं जिल्हा क्रीडा संकुल येथे चाचा नेहरू बाल महोत्सवाला आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. त्याचे नुकतेच उद्घाटन जिल्हाधिकारी अभिनव गोयल व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांच्या हस्ते संपन्न झाला आहे.
3 जानेवारी ते 5 जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या बालमहोत्सवात क्रीडा, सांस्कृतिक, चित्रकला, बुद्धिबळ, निबंध व रांगोळी स्पर्धा होणार आहेत. शहरातील 13 शाळेतील विद्यार्थ्यांसह बाल निरीक्षण गृह, बाल संगोपन योजनेतील लाभार्थी यांच्यासह इतर विभागातील 6 ते 18 वयोगटातील 800 ते 900 विद्यार्थी या बाल महोत्सवात सहभागी झाले आहेत. विद्यार्थ्यांना एकाकीपणा जाणवू नये, त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सदर स्पर्धेचे आयोजन केले असल्याची माहिती जिल्हा महिला व बालकल्याण अधिकारी राजेंद्र बिरारी यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. याप्रसंगी जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांसह महिला व बालकल्याण विभागाचे अधिकारी, पदाधिकारी, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चाचा नेहरू जयंतीनिमित्त आपल्याकडे 3, 4, 5 जानेवारीला आपल्याकडे बाल महोत्सव साजरा करतोय आणि आज त्याचे दुधात दुग्ध शर्करा योग, दुग्ध शर्करायुक्त योग आपल्याकडे आज 3 तारीख आहे, 3 जानेवारी, सावित्रीमाई फुले यांची जयंती असल्यामुळे आजच आपला कार्यक्रम सुरू होतो आहे बाल महोत्सवाचा. या बाल महोत्सवाचा कार्यक्रम 4 डिसेंबर 2012च्या शासन निर्णयाप्रमाणे महिला बालविकास विभागाच्या, त्याच्यात आपण जे संस्थेतले म्हणजे बालगृहातले, निरीक्षणगृहातले आणि जे काही बालसंगोपनले किंवा कोविडमधले जे काही लाभार्थी आहेत, बालकं 6 ते 18 वर्ष वयोगटातले, त्याच्यात दोन गट आहेत, 6 ते 12 आणि 12 ते 18 असे दोन वयोगट आपण त्या स्पर्धांसाठी घेतलेले आहेत. तर याच्यात विविध स्पर्धा घेतो आहे, क्रीडा स्पर्धा, चित्रकला, रांगोळी स्पर्धा, नंतर आणखीन बाकीच्या ज्या बुद्धिबळ वगैरे, बैठी खेळ आणि मैदानी खेळ, हे सगळं आपण घेतो आहे. 3 दिवस आपला कार्यक्रम चालणार आहे. पहिल्या दिवशी माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय SP साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांच्या समवेत आज कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. आज पहिल्या दिवशी क्रीडा स्पर्धा झालेल्या आहे आतापर्यंत आणि त्याच्यानंतर आता उर्वरित स्पर्धा जेवणानंतर, लंचनंतर होतील आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा उर्वरित स्पर्धा होतील आणि दुपारनंतर सांस्कृतिक कार्यक्रम राहील की या ज्या बालगृहातले काही मुलं आहेत त्यांना एक समाजाच्या मुख्य प्रवाहात आपण त्यांना आणण्यासाठी हा प्रयत्न असतो आणि शासनाचा तोच प्रयत्न असतो, त्यांना एकाकी पण वाटू नये आणि त्यांना आपण समाजात काय चाललं आहे, समाजाच्या मुख्य प्रवाहात त्यांना सामील करून घेण्यासाठी आपण हे करतो. तर दुसऱ्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम आहे आणि या स्पर्धांमध्ये जे जे प्रथम आणि द्वितीय आलेले विद्यार्थी आहेत, बालकं आहेत, त्यांना प्राईज डिस्ट्रीब्युशन, पारितोषिकं द्यायची प्रथम आणि द्वितीय त्यांना आपण तिसऱ्या दिवशी म्हणजे परवा माननीय जज साहेब, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण श्री स्वामी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आहे, त्यांच्या हस्ते ते पारितोषिक वितरण करणार आहोत.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
शिरपूर तालुक्यातील ठाणेर येथील ग्रामपंचायत कार्यालयात स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, विद्येची जननी माता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं आहे. माता सावित्रीबाई यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आहे. यावेळी प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच मेघा निकम, विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन रमेश मराठे, सदस्य प्रदीप देवरे, माजी सदस्य सुनील सिरसाट, सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र माळी, शांताराम माळी, नाना कोळी, जगदीश शिरसाट, जावेद बागवान, पत्रकार रतिलाल माळी आदी यावेळी उपस्थित होते.
विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहून, असं रूढीवादी समाजाला ठणकावून सांगणाऱ्या आपल्या भारताच्या पहिल्या स्त्री शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त ठाणे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सगळे माननीय सदस्य आणि आपल्या सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ सदस्यांकडनं सावित्रीबाईंना त्रिवार मानाचा मुजरा.
प्रतिनिधी मधुकर सिरसाट, Maza Maharashtra News, ठाणेर. भारतीय स्त्री मुक्तीच्या व स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, प्रथम शिक्षिका, समाज सुधारिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा आज 3 जानेवारी जयंतीनिमित्तानं धुळे शहरातील असलेल्या त्यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आहे. यावेळी प्रतिभा चौधरी, डॉक्टर सुशील महाजन, हिलाल माळी, भारतीय माळी, दिलीप देवरे, BN Birari, Vandana Bhamre, Kalyani Ampadkar, Vaishali Sirsat, Jayashree Airao, Munna Wadile, Lalit Mali, Vilas Mali यांसह आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.